आत्तापर्यंत आपल्या महाविद्यालयातील विद्यार्थी विद्यार्थिनींनी स्वामी विवेकानंदांवर आपले विचार प्रकट केले. मला काही विशेष पूर्वकल्पना नव्हती. अचानकपणे मी तुमच्यासमोर इथे उपस्थित झालो. परंतु आतापर्यंत ज्या विद्यार्थ्यांची मनोगत भाषणं मी ऐकली, बऱ्याच विद्यार्थ्यांनी स्वामी विवेकानंदांच्या जीवनावर, त्यांनी सांगितलेल्या विचारावर आणि त्यांनी जे जीवन जगलं त्यावर त्यांनी आपले मत किंवा आपला अभिप्राय किंवा आपलं मत प्रदर्शित केलं आणि तुम्हाला त्यातील काही मतितार्थ अर्थ सांगण्याचा त्यांनी प्रयत्न केला. त्या सर्वांचं मी इथे कौतुक करतो, अभिनंदन करतो. त्या सर्वांसाठी एकदा आपण जोरदार टाळ्या वाजवाव्या. व्यासपीठावर उपस्थित महाविद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य, आमचे सर्व सहयोगी प्राध्यापक आणि इथे उपस्थित तुम्ही सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक बंधू भगिनी, स्वामी विवेकानंद काय जीवन जगले, कसे जगले, त्यांनी काय विचार समाजाला दिले, हे सगळं आपल्याला ग्रंथांमध्ये वाचायला मिळतं. आणि आता सोशल मीडिया इतका प्रगत झालेला आहे की आपल्याला खूप मोठ्या दिग्गज लोकांची भाषणं यूट्यूबवर बघायला मिळतात, ऐकायला मिळतात. ट्वेंटी फोर बाय सेवन आपण ऐकतो. आणि नंतर आपल्या मोबाईलमध्ये व्हॉट्सॲप नावाची एक युनिव्हर्सिटी आहे. त्या युनिव्हर्सिटीचे आपण सर्व विद्यार्थी आहोत. आपल्याला आलेला मेसेज जो आहे तो आपण अगदी चणे फुटाणे वाटल्यासारखा वाटत असतो. मेसेज पूर्ण आपण वाचत नाही आणि खाली एखाद्या महापुरुषाचं नाव लिहिलं असेल, स्वामी विवेकानंद लिहिलेले असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, आणि आपण विचार न करता क्षणात क्षणात आपण तो फॉरवर्ड करतो. आणि मग तो खूप फॉरवर्ड झाला की मग तो त्याचा जीव प्राण तुटून जातो, मग तो फॉरवर्ड होत नाही. आपल्याला मेसेज येतो की फक्त पाचच व्यक्तींना पाठवू शकाल, खूपदा फॉरवर्ड झालेला आहे.
असा हा सोशल मीडियाचा जो जमाना आहे, या सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये आपण महाविद्यालयाचे, शाळेचे विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षकांचे विचार ऐकतो. इथे महाविद्यालयात असंख्य कार्यक्रम होतात, त्या कार्यक्रमात आलेल्या पाहुण्यांचे विचार आपण ऐकतो, टाळ्या पण वाजवतो. पण या दालनातून, या सभागृहातून, या महाविद्यालयातून बाहेर पडल्यानंतर पुन्हा आपली परिस्थिती जैसे थे. मग या कार्यक्रमांचा, या मार्गदर्शन ऐकल्याचा, इथे इतकं मांडी घालून पायाला मुंग्या येईपर्यंत आणि पाठीचा कणा वाकेपर्यंत बसून उपयोग काय? इथे बसलेले जेवढ्या इतक्या विद्यार्थिनी आहेत, विद्यार्थी संख्या कमी आहे, मायनॉरिटीमध्ये आहेत, त्यांना आम्हाला खूप सांभाळावं लागतं कारण तुमची संख्या जास्त आहे. त्याच्यामुळे इथे बसलेल्यांमध्ये प्रामुख्याने विद्यार्थिनी आणि विद्यार्थी, बऱ्याच लोकांच्या मनामध्ये प्रश्न घोंगावत असतो की हा कार्यक्रम केव्हा संपेल, किती राहिले आता वक्ते. हळूच एकमेकाला आम्ही विचारतो, झाले का, झाले का? म्हणजे आपल्याला इतकी घाई आहे, बरं घाई करून कुठे जायचं आहे हे आपल्याला माहितीही नाही आहे. या दालनातून बाहेर पडल्यानंतर वर्गात जायचं, सर आले तर पिरियड होईल, नाहीतर डबा खायचा, लायब्ररीमध्ये पुस्तक न वाचता नुसतंच बसलं राहायचं आणि नंतर चार वाजले की आपापल्या घरी दप्तर घेऊन आपल्या घरी जायचं, विषय संपला. मग स्वामी विवेकानंदासारख्या महापुरुषांनी आपल्याला सांगितलेले विचार आपण आपल्या अंगी केव्हा बांधणार आहोत, केव्हा अंगीकारणार आहोत? आज करे सो अब, आता करा, कल करे सो आज, आज करे सो अब जे म्हणतात तसं आपण केव्हा करणार आहोत? खूप सारे विचार इथे फ्लेक्सवर, स्क्रीनवर दोन चार त्यांचे विचार येऊन राहिले आहे, आपण ते बघून राहिलो आहे. बघता बघता आपल्याला जांभया पण येतात, वाचतो आपण, पण नंतर आपल्याला त्याच्यातला एखाद तरी विचार, कमी वयामध्ये स्वामी विवेकानंदांचा स्वामी विवेकानंदांना मृत्यू आला, त्यांच्या चेहऱ्याकडे बघा किती तेज आहे, युवा नेतृत्व होतं, परदेशात गेलं, परदेशामध्ये ते जे बोलले त्या बोलण्यामुळे पूर्ण जगाला मोठा संदेश त्यांनी दिला आणि म्हणून तो दिग्विजय दिवस. दिग्विजय म्हणजे काय? पूर्ण जगावर, विश्वावर विजय विजय मिळवल्याचा तो दिवस. मग हा विजय कसा मिळाला, कसा मिळाला, काय केलं त्यांनी, असं मोठं काम काय केलं?
तर भारतीय संस्कृतीचं जे मूळ विचार आहे, काय सांगितलेलं आहे भारतीय संस्कृतीमध्ये, ते जगाला सांगण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि त्या प्रयत्नातून जगाने त्यांना मान्य केलं. म्हणूनच त्यांना स्वामींची उपाधी मिळाली. त्यांचं नाव नरेंद्र दत्त होतं, पण ते स्वामी विवेकानंद झाले. मग आपलं जे नाव आई वडिलांनी ठेवलं ते केव्हा बदलणार? मुली म्हणतील आमचं नाव लग्नानंतर बदलेल, ॲटोमॅटिक बदलेल, काही गरज नाही. तसं नाही. तर आपलं नाव जे आहे त्या नावात काहीतरी दम असला पाहिजे. आपल्याला आपल्या नावाचा अर्थ माहीत असला पाहिजे. बरेच लोकांना त्यांच्या नावाचा अर्थ विचारला तर अर्थ सांगता येत नाही. काय ठेवलं आमच्या आईवडिलांना नाव म्हणून आहो आम्ही जन्म दिला म्हणून जगतो, कॉलेजमध्ये जा म्हणून गेलो, सुट्टी झाली घरी आलो, विषय संपला. मग इतके महापुरुष या देशामध्ये होऊन गेले, थिंकर्स होऊन गेले. आपण पॉलिटिकल सायन्स शिकतो, सोशॉलॉजी शिकतो, मराठी लिटरेचर शिकतो, किती आहेत थिंकर्स, किती आहेत? वाचतो, पण कशासाठी वाचतो? फक्त very very I M P for the examination. फक्त परीक्षेपुरतं तेवढं वाचायचं. सरांना विचारायचं, सर याच्यातलं रिकाम्या जागा किती येणार, जोड्या लावा किती येणार, एक मार्काचा प्रश्न किती येणार, पाच मार्काचा किती येणार, हे सगळं एवढं विचारतो आणि तेवढंच फक्त वाचतो, तेवढं लिहितो. पास झालो की झालो आम्ही ग्रॅज्युएट, झालो आम्ही B A B Com B S C M A M Com M S C. पण या समाजामध्ये मूळतः भारतासारख्या प्रगत देशामध्ये, प्रगतिशील देशामध्ये जितके संत होऊन गेले, जितके विचारवंत होऊन गेले, जितके बौद्धिक ज्ञान देणारी जितकी परंपरा आहे, आपल्याला विषय आता नॅशनल एज्युकेशन पॉलिसीमध्ये भारतीय ज्ञान की परंपरा है ना, knowledge system, Indian knowledge system, I K S. तर ह्यामध्ये जितकी ज्ञानपरंपरा सांगितलेली आहे त्या ज्ञानपरंपरेमध्ये स्वामी विवेकानंदाचं स्थान अढळ आहे, मोठं आहे. मग या लोकांचे विचार आपल्या अंगी आले पाहिजे, आपण तसं काहीतरी जगलो पाहिजे. आपण काही स्वामी विवेकानंद होऊ शकत नाही, आपण काही ज्योतिबा फुले होऊ शकत नाही, आपण नाही होऊ शकत. ते होऊन गेले, ते तसे जन्माला आले, तसे जगले, त्यांनी संघर्ष केला, समाजाला नवीन दिशा दिली. नुसताच उपदेश करत नाही राहिले, तर आपल्या अंगी त्यांनी गुण आणले. सर्वात आधी त्यांनी कृती केली आणि कृती करून समाजाला त्यांनी सांगितलं की असं जगलं पाहिजे, असं वागलं पाहिजे, हे वाचलं पाहिजे, ते जगलं पाहिजे. मग हे नुसतं आपण कार्यक्रम घ्यायचा, वर्षभरामधले कार्यक्रम अटेंड करायचे आणि काही विद्यार्थी आत्ता हा कार्यक्रम संपल्यानंतर अटेंडन्सचा कार्ड मिळेपर्यंत, एकदा अटेंडन्सचा कार्ड मिळाला, उपस्थिती पत्रक, की आपण आपलं घोडं गंगेत न्हाल झालं. उपस्थिती पत्रक मिळालं पाहिजे. तर दहा रुपये दंड कोण भरेल? काय करता स्वामी विवेकानंदन ज्योतिबा फुलेंचं ऐकून खूप ऐकलं आतापर्यंत, बोर झालं.
परंतु आपण त्या विचारवंतांच्या जीवनीकडे, त्यांच्या चरित्राकडे आपण तपशीलतेनं गेलो नाही, सूक्ष्मतेने गेलो नाही. भरपूर पुस्तक आहे. स्वामी विवेकानंदांची एकवीस खंड लायब्ररीत उपलब्ध आहेत. एकवीस, एक खंड वाचायला मोठे मोठे खंड आहेत. ते केव्हा वाचणार आपण? हे वाचून ते आपल्या अंगी त्याच्यातलं एक दोन तरी गुण जरी आले तर आपल्याला या विचारांचा नक्की फायदा होईल. म्हणून या कार्यक्रमाच्या निमित्तानं प्रत्येकानं, प्रत्येक विद्यार्थ्यानं, ही स्पर्धा काय आहे? आपला वक्ता आपला विद्यार्थी, ही अभिनव स्पर्धा का बरं प्राचार्यांनी सुरू केली? याचं कारणच असं आहे की विद्यार्थ्यांना बोलता आलं पाहिजे. आम्हीच येतो, आम्हीच पाहुणे बनतो, आम्हीच सगळं करतो, आम्हीच बोलतो, तुम्ही ऐकता, सुनून जाता. मग आमचे विद्यार्थी बोलले पाहिजे. पण बोलताना एखाद्या विचारवंताचा कार्यक्रम असेल, कुठला तरी कार्यक्रम असेल, आता ते को करिक्युलर ॲक्टिव्हिटी ते फ्लेक्सवर येत आहे, को करिक्युलर ॲक्टिव्हिटी म्हणजे काय होतं? करा तर करा, नाहीत नका करा. असं आहे का? को करिक्युलर म्हणजे करा तर करा, नाही तर नका करा, असं नाही. ते आता तुम्हाला कंपल्सरी करायचं आहे, त्याच्यावर मार्क्स आहेत तुमचे, तुम्हाला त्याच्यावर विचार करायचा, अभ्यास करायचा, अभ्यास पूर्ण बोलायचा आहे. याकरताच या कार्यक्रमांची जी शृंखला महाविद्यालयात होत असते त्या शृंखलेमधले असंख्य कार्यक्रम आहेत. आज काल कार्यक्रम होऊ शकला नाही म्हणून आज आपण इथे बसलो, एकत्र झालो. आज हा असा प्रण केला पाहिजे की पुढील दिग्विजया दिवसापर्यंत मी स्वामी विवेकानंदाचं किमान पाच पुस्तकं वाचेल आणि त्याच्यातले पाच गुण जे आहे ते माझ्या अंगीकारेल आणि तसा मी समाजामध्ये उत्तम नागरिक होण्याचा प्रयत्न करेल. एवढाच या निमित्ताने मी तुम्हाला संदेश देतो आणि माझं बोलणं इथे थांबवतो. धन्यवाद.
तुमचे मार्गदर्शन नेहमीच आम्हाला यशाकडे घेऊन जाते. नंतर मार्गदर्शनासाठी मी आमंत्रित करत आहे अजिंक्य भंडारकर सर.
धन्यवाद. आजच्या या विचारमंचावर उपस्थित आपल्या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दिगंबर कापसे सर, मराठी विभाग प्रमुख doctor Bandal Chaudhari sir, N S S संय संयोजक आदरणीय डॉक्टर गिरेपुंजे सर, आदरणीय डॉक्टर सुरेश बन्सवाल सर, विज्ञान विभागाचे प्रमुख डॉक्टर पर्वते सर.
एका ऐतिहासिक दिवसाच्या म्हणजे भारताने आणि भारताला ज्या भाषणाने ज्या भाषणाची प्रतिकृती जगभरामध्ये भारताचे वेगळंपण उमटवून दिलं, तो दिवस म्हणजे दिग्विजय दिन. विवेकानंदांचा आणि दिग्विजय दिनाचा हा संबंध काय आहे? तर ते म्हणाले की उत्तिष्ठता जागृता प्राप्तम वरान्निबोधतम, उठा जागे व्हा. म्हणजे काय, आम्ही झोपलो आहे का? नाही, आताही जागले जागेच आहो ना आपण. परंतु विवेकानंदांनी खरोखरच म्हटलेलं आहे की खरंच आपण निद्रेमध्ये आहो. का बरं म्हटलेलं आहे असं? कारण की अठराव्या शतकामध्ये आपण खरोखरच अज्ञानाची निद्रे निद्रेमध्ये होत्या, अज्ञानी होतो आणि जग कुठेतरी चाललेलं होतं, पण आपण तिथल्या तिथेच होतोय. आणि त्या सगळ्या चुकीच्या रूढी परंपरा असतील, त्या चुकीच्या रूढ रूढी आणि परंपरांना आपण फेटाळलं पाहिजे आणि त्यातून आपण बाहेर निघालं पाहिजे. आणि हा मागचा हाच उद्देश होता की आपण खडबडून जागे व्हा आणि आपलं जे ध्येय आहे त्या ध्येयाप्रती आपण एकनिष्ठ राहायला पाहिजे होतं. आणि म्हणून एका कवीने म्हटलेलं आहे की एका ठिकाणी म्हटलेलं आहे की एका झाडाला आग लागलेली होती, त्या झाडाला आग लागलेली होती आणि तिथं काही पक्षी बसलेले होते. आपण एकनिष्ठ कसं राहायला पाहिजे त्यावर कवीने सांगितलेलं आहे की आग लगी है इस वृक्ष को, आग लगी है इस वृक्ष को जले में डाल पात, म्हणजे जळलेलं होतं, त्यावर पाखरं बसलेली होती. त्या पाखरांना तू झाड म्हणत आहे की पूर्ण झाड जळलेलं आहे, तुम्ही आता उडून जा, तुमच्याकडे तर पंख आहेत, तुम्ही आता उडून जा, तुमच्याकडे पंख आहे, तुम्ही या झाडासोबत मरून जाऊ नका, कारण की झाड जळलेलं आहे. त्यावर ते पक्षी म्हणाले की ते पक्षी म्हणाले की फल काय इस पेड के, फळं आम्ही इथं या झाडाचे फळं खाल्लेले आहेत. ते म्हणतायत पक्षी त्या झाडाला म्हणतायत उत्तरून की फल खाए इस पेड के गंदे किए इसके पात, आम्ही याच्यावर चिचळा केल्या, विष्ठा केलेली आहे, या झाडाला गंदगी केलेली आहे, त्याचे झाडाचे फळंही खाल्लेले आहेत. आणि म्हणून ते पक्षी पुन्हा इथं म्हणतात की फल खाए इस वृक्ष के गंदे के इसके पात, धर्म हमारा यही है हम जले इसके साथ. एकनिष्ठा काय असते, हमा ही आपली जी देशाची परंपरा आहे ना, विवेकानंदांनी आपल्याला सांगून ठेवलेली आहे. रोमा रोला नावाची एक फ्रेंच कादंबरीकार आहे, त्या कादंबरीकारांनी विवेकानंदांवर प्रचंड अभ्यास केला आहे, विवेकानंदांना जवळून बघितलं आहे आणि त्यावर एक पुस्तक लिहिलेले आहे. त्या पुस्तकाला नोबेल पारितोषिक मिळालेले आहे. नोबेल पारितोषिक विजेता आहे ती रोमा रोला. आणि त्या रोमा रोलांनी लिहिलेलं आहे की विवेकानंदांचं जे भाषण सुरू होतं, हजारो लोक आलेले होते भाषण देण्यासाठी, आणि भाषण देत असताना काळ्या टाळ्यांच्या कडकडाट, म्हणजे माझ्या अमेरिकन प्रिय आणि बंधू भगिनींनो, या दोन शब्दांवरून टाळ्यांचा गडगडाट झाला.
म्हणजे काय जबरदस्त असेल ना तो पिरियड, तो क्षण जरी आठवलं तरी आपल्याला अभिमानाने आपली झालर उठून जाईल. विवेकानंद आपले आदर्श आहेत, म्हणजे वायूसारखा झपाटणारा त्याला आपण युवा म्हणतो आणि म्हणून युवा दिन त्यांच्या जयंतीनिमित्त आपण साजरा करतो आहे, बरोबर आहे ना. आता त्या रोमारोल्याने लिहिलेलं आहे एका ठिकाणी की ते म्हणतात की विवेकानंदांच्या वचनांचा जो स्पर्श आहे तो स्पर्श विजेच्या धक्क्या इतका स्फूर्तिदायक होता. रोमारोला पुढे म्हणतात की या स्फूर्तिदायी विद्युत लहरी माझ्या शरीरामध्ये आजही संचारू लागत आहेत. नोबेल पारितोषिक विजेता आहे आणि ती म्हणतायत, ती फ्रेंच कादंबरीकार आहे आणि त्या फ्रेंच कादंबरीकाराने एवढं सुंदर लिहिलेलं आहे विवेकानंदांवर. ते म्हणतात पुढे की जेव्हा या वीराच्या प्रत्यक्ष मुखामधून ते तेजस्वी भाषण आपण ऐकलं असतं तर आपल्यालाही सुद्धा विजेचे धक्के आलेले असते. एवढं जबरदस्त भाषण त्यावेळेस त्या निमित्ताने विवेकानंदांनी दिलेलं होतं. आपल्या लाखनीतील गझलकार आदरणीय प्रल्हादजी सोनेवानी सरांनी विवेकानंदांवर एक सुंदर लिहिलेलं आहे. ते म्हणतात की विश्वधर्माच्या सभेला विश्वधर्माच्या सभेला तूच प्रेमे जिंकले, भारताचे नाव जगताच्या मनी तू कोरले, बरसले अमृत बरसले अमृत सांगे ती शिकागोची धरा, बरसले अमृत सांगे ती शिकागोची धरा, चेतवी अमुचा मना हे चेतनेच्या ईश्वरा. सबंध भारत दिग्विजय दिनाच्या निमित्ताने विवेकानंदांना आजच एकच दिवशी नाही तर रोज आठवत असतो. युवकांचं नाव घेतलं तर आपल्याला आपल्या डोळ्याच्या समोर विवेकानंदांचे नाव येते. का बरं? कारण की त्यांनी काम तसं केलेलं आहे. विचार करा की विवेकानंदांनी अकरा सप्टेंबर अठराशे त्र्याण्णवला ते भाषण दिलं, अठराव्या शतकामध्ये ते भाषण दिलं आणि मग एकच भाषण दिलं का? नाही, त्यानंतर अजूनही सात आठ भाषणं झाली. परंतु अमेरिकेतल्या ख्रिश्चन धर्मियांना त्याचा प्रचंड राग आलेला होता. कारण कारण त्यांनी त्या भाषणामध्ये अनेक गोष्टी सांगितलेल्या होत्या. आठ दहा ठिकाणी त्यांना अपमान सुद्धा सहन करावा लागलेला होता. विवेकानंदांच्या एका भाषणामध्ये तर त्यांच्या विरोधात ख्रिश्चन मंडळी धावून उठलेली होती. त्यांच्या भाषणाच्या वेळेस पळून जा म्हणजे पळून जावं लागलेलं होतं, कारण की विवेकानंदांनी तसं तत्वज्ञान जगासमोर मांडलेलं होतं. त्यांनी म्हटलेलं होतं की आता धर्मांतरण आपल्याला प्रचंड प्रमाणात बघायला मिळत आहे. आपला धर्म एवढा श्रेष्ठ करा की या धर्मातून त्या धर्मात, त्या धर्मातून त्या धर्मात जायची आपली पाळीच यायला नको. म्हणून विवेकानंदांच्या त्या भाषणामुळे ख्रिश्चन धर्मियांना जगभर आपला धर्म वाढवायचा होता, परंतु हिंदू धर्म कसा श्रेष्ठ आहे ते म्हणतात एका ठिकाणी की तुझे शब्द झाले महावेद ऐसे मुखे वर्षातल्या अमृताच्या सरी, कुणा वाटे ख्रिस्त बोले कुणा वाटे ख्रिस्त बोले बुद्ध बोले, कुणा वाटे तो बोलतो श्रीहरी. विवेकानंदांच्या भाषणांवरून आपल्याला असं लक्षात येते की आपला श्रीहरी बोलतो की काय, आपला हिंदू धर्माच्या प्रतीक म्हणून. म्हणजे त्यावेळेस फक्त विवेकानंदच गेलेले होते काय? नाही, प्रत्येकच धर्माचे प्रत्येकच पंथांचे लोक त्यावेळेस तिथं उपस्थित होते. परंतु भारताचे प्रतिनिधित्व करणारे, हिंदू धर्माचे नव्हे तर संपूर्ण भारताचं प्रतिनिधित्व करणारं विवेकानंद म्हणून एकमेव नाव होतं. आणि विवेकानंदांचं एकूणच हे व्यक्तिमत्व, विवेकानंदांची आकर्षक मुद्रा म्हणजे भगवे वस्त्र आपल्याला त्या बॅनरमध्ये दिसत आहे. भगवे वस्त्र घालून ते गेलेले होते आणि ते वस्त्र आकर्षक होतं आणि त्यांचा पोशाख, त्यांचे वस्त्र आणि त्यांची हावभाव या संपूर्ण एकूणच परिस्थितीवरून सगळं जग त्यांनी त्यावेळेस जिंकून टाकलेलं होतं. आपल्याला त्यावेळेस ते म्हणाले की आपला जो धर्म आहे त्या धर्माला जगामध्ये श्रेष्ठ स्थान मिळालं पाहिजे. म्हणजे हिंदू धर्मात आहे, उद्या मी ख्रिश्चन बनणार, मग ख्रिश्चन झालं की बौद्ध बनणार, ही अशी इकडून तिकडून उड्या मारण्याची पाळी आपल्याला यायला नको आहे. म्हणून आपला धर्म कसा श्रेष्ठ, आपला धर्म कसा श्रेष्ठ स्तरावर पोहोचला पाहिजे यासाठी आपण प्रत्येकाने प्रयत्न केलेले पाहिजे. आणि या सगळ्यांचा विचार करता विवेकानंदांनी आपल्या या भाषणातून दोनच शब्दांमधून माझ्या प्रिय बंध अमेरिकन बंधू आणि भगिनींनो या दोन शब्दावरून जग जिंकलेले होते. आणि भारताचं, हिंदू धर्माचं किंवा देशाचं काय रूप आहे ते इथून पालथून टाकलेलं होतं. एकूणच ते पुढे म्हणतात की विवेकानंदांनी याला आपल्या तत्वज्ञानामधून दोन रूप, दुहेरी रूप दिलेलं होतं. ते म्हणतात की परस्परांचा स्वीकार आपण केलेला पाहिजे. का बरं? आणि परस्परांचा स्वीकार करत असताना आपण एकमेकांना प्रेमही वाटले पाहिजे. ज्या ज्या रूपाने ते म्हणतात की ज्या ज्या रूपाने जो जो माझ्याकडे येईल, ज्या ज्या रूपाने जो जो माझ्याकडे येईल त्याच्यापाशी मी स्वतः पोहोचेल. अशा ज्या ज्या विविध मार्गांनी माणसे पुढे पुढे जाण्याचा जो प्रयत्न करत होते, अखेरीस हा सगळा मार्ग माझ्यापर्यंत येऊन थांबेल, असा हा अशा अशा प्रकारचा तत्वज्ञान जगामध्ये मांडला. आणि म्हणूनच हे जे सगळे ख्रिश्चन आणि इतर धर्मीय लोक होते विवेकानंदांचा राग करायला लागले होते. का बरं? कारण की जगावेगळं तत्वज्ञान त्यांनी मांडण्याचा प्रयत्न केलेला होता. आपल्या या दिग्विजय दिनाच्या निमित्ताने आपण इथे एकत्रित झालो आहे. विवेकानंदांवर मला आयोजकांनी दोन शब्द बोलण्याची संमती दिली, त्याबद्दल मी प्राचार्यांच्या वतीने प्राचार्यांचं आणि आयोजकांचं इथं खूप खूप धन्यवाद म्हणतोय आणि इथंच दोन शब्द आपले थांबवत आहे. धन्यवाद. हो.
धन्यवाद सर, तुमच्या जोशपूर्ण मार्गदर्शनासाठी. एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या सरांच्या मार्गदर्शनासाठी. आणि शेवटचं मार्गदर्शन आहे जांभूळकर सर यांचं.
आज आपल्या महाविद्यालयामध्ये दिग्विजय दिन साजरा होत आहे आणि या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित उपस्थित सर्व मान्यवर, प्रतिमा स्वरूपात आणि विचारांच्या स्वरूपात आपल्यामध्ये असलेले स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेला मी वंदन करतो. तुमचं जास्त वेळ घेणार नाही, फक्त पाच मिनिटामध्ये मी माझं वक्तव्य कंप्लीट करतो. जगाच्या इतिहासामध्ये असा एक संन्यासी होऊन गेला ज्यांनी तलवारीच्या जोरावर नाही तर स्वतःच्या वाणीच्या जोरावर जग जिंकलं आणि ते ते संन्यासी होते स्वामी विवेकानंद. ह्या स्वामी विवेकानंदांचा जन्म बारा जानेवारी अठराशे त्रेसष्टमध्ये कलकत्ता इथं झाला. त्यांचं नाव नरेंद्रनाथ दत्त. त्यांनी रामकृष्ण मिशनची स्थापना केली. आज आपण आपल्या महाविद्यालयामध्ये एकशे एकतीसावा दिग्विजय दिन साजरा करीत आहोत. दिग्विजय या शब्दाचा अर्थ आहे, दिग म्हणजे दिशा आणि विजय म्हणजे विजय, म्हणजे ज्यांनी चारही दिशांवरती विजय मिळवला असा तो म्हणजे दिग्विजय. अकरा सप्टेंबर एको अठराशे त्र्याण्णवला शिकागो शहरामध्ये आयोजित जागतिक धर्म परिषदेमध्ये स्वामी विवेकानंदांनी असं म्हटलं, माझ्या अमेरिकेतील बंधू आणि भगिनींनो, आणि या वाक्यांनी त्यांनी अख्खं जग जिंकलं. ज्यावेळी शिकागो येथील धर्म परिषद होती त्या धर्म परिषदेच्या आधी दीड महिन्यापूर्वी स्वामी विवेकानंद हे अमेरिकेला गेले आणि ते अमेरिकेला गेल्यानंतर तेथील अमेरिकन लोकांनी त्यांचं स्वागत you black get out या शब्दात केलं होतं. आणि नंतर दीड महिन्यानंतर जी जागतिक धार्मिक धर्म परिषद झाली त्या धर्म परिषदेमध्ये स्वामी विवेकानंदांनी उच्चारलेले शब्द माझ्या अमेरिकेतील बंधू आणि भगिनींनी, म्हणजे ज्या लोकांनी स्वामी विवेकानंदांना ब्लॅक गो आउट असं म्हटलं, गेट आउट असं म्हटलं, त्याच लोकांसाठी त्यांनी बंधू आणि भगिनी हा शब्द वापरला आणि म्हणून त्यांना आज दिग्विजय दिन आपण या ठिकाणी साजरा करतो. एवढे महान विचार स्वामी विवेकानंदांचे होते. एका इंग्रज सरकारने असं म्हटलं की अठराशे सत्तावन्न नंतर जेवढ्या काही क्रांत्या झाल्या, म्हणजे भारत स्वतंत्र करण्यासाठी अठराशे सत्तावन्न नंतर ज्या क्रांत्या झाल्या त्याच्यातील जेवढे काही क्रांतिकारक पकडले गेले त्या क्रांतिकारकांमध्ये अर्ध्यापेक्षा जास्त क्रांतिकारकांकडे हे स्वामी विवेकानंदांचे फोटो होते आणि त्यांचे साहित्य होते.
म्हणजे जगा आपल्या देशाला स्वतंत्र करण्यासाठी ज्या व्यक्तीच्या विचाराची जडणघडण, ज्या व्यक्तीचे विचार क्रांतिकारकांनी अवलंब केला, ते क्रांतिकारक त्या क्रांतिकारकांनी नंतर देश स्वतंत्र केला आणि देश स्वतंत्र करण्याची क्षमता हे स्वामी विवेकानंद यांच्या विचारांमध्ये. आणि ह्या स्वामी विवेकानंदांचा विचार युवकासाठी आजही प्रेरणादायी आहे. परंतु आपलं दुर्दैव असं आहे की आपण स्वामी विवेकानंदांना वाचणं सोडून दिले. म्हणजे ज्यांचे विचार आज क्रांतिकारी लोक अवलंब करतात किंवा ज्यांनी ज्यांनी देशासाठी आपले प्राण त्यागले ते सर्व लोक स्वामी विवेकानंदांचा विचार घेऊन क्रांती करतात. तर आजच्या युवकांना ही क्रांती, भविष्यातील जी क्रांती आहे ती करण्यासाठी खरंच स्वामी विवेकानंदांचे जे विचार आहेत ते खरंच मोलाचे राहतात. आणि ज्यावेळी आपण युवकांचे प्रेरणास्थान असं स्वामी विवेकानंदांना म्हणतो, ही जी धर्म परिषद झाली होती, वयाच्या तिसाव्या वर्षी त्यांनी हे भाषण दिलं होतं. आमचं तिसाव्या वर्षी वेगळंच काहीतरी चालू असतं आणि मोठे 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 जे महामानव होऊन गेले ते महामानव आपल्या वयाच्या उमेदीच्या वयामध्ये त्यांनी खूप काही मोठं केलं, म्हणून आपण त्यांचे जन्मदिवस, स्वामी विवेकानंदांचा जन्मदिवस हा युवा दिन म्हणून साजरा करतो. एवढे प्रेरणादायी विचार आपल्या स्वामी विवेकानंदांचे आहेत. प्रत्येक युवकांनी त्यांचे हे विचार आत्मसात परिपूर्ण जरी करता आला नाही तरी काही काही असे विचार आहेत जे आपण प्रत्यक्ष जीवनात त्यांचा अवलंब करू शकतो आणि प्रत्यक्ष जीवनात प्रत्येक युवकांनी त्यांचा विचार अवलंब करायला पाहिजे. एवढे बोलतो आणि आयोजकांनी मला बोलण्याची संधी दिली, या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. खरोखरच अभ्यासपूर्ण मार्गदर्शन.